कृषी नगर देवपूर येथील कल्पतरू मंदिर ट्रस्टतर्फे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त दिनांक आठ ते पंधरा डिसेंबर पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सोमवार दिनांक सोळा बारा चोवीस रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्री कल्पतरू मंदिर ट्रस्टचे वर्ष सतरा वर्षापासून दत्त जन्म उत्सव साजरा केला जात आहे. रविवारी सकाळी दहा वाजेपासून ते दत्त जयंती उत्सव निमित्त डीजेच्या तालावर भव्य अशी मिरवणूक आजूबाजूच्या कॉलनीतून मिरवणूक काढण्यात आली. आज सोमवारी दहा ते तीन वाजेपर्यंत महाभंडाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संदीप कुलकर्णी, नरेंद्र कुलकर्णी, राजू भाऊ सो अलका नरेंद्र कुलकर्णी, सो शुभांगी पाटील, सो योगिता चौधरी, सो मेघा दात्रक, सो किरण सोनवणे, सो रुपाली गायकवाड, सो सरला पाटील, सो राखी शाह, सो सरला आकडमल, सो गीता जाधव, सो हर्षदा देशमुख, सो दीपाली चौधरी, सो लीना कुलकर्णी, सो चेतना कुलकर्णी, सो जागृती कुलकर्णी, सारंग पाटील आणि भाविक भक्त व कॉलनीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथे कृषी कॉलनी सतरा वर्षापासून कल्पतरू मंदिरामध्ये दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सोळा वर्षापासून प्रत्येक जण काही ना काही सेवा देतो, निस्वार्थ सेवा देतो, कोणी कसलेही पैसे घेत नाही. आणि दरवर्षी भंडारा होतो, पालखी निघते. प्रत्येक वेगवेगळ्या दिवशी तीन चार दिवस कीर्तन होतं. मागच्या वर्षी सात दिवस भागवताचा कार्यक्रम करण्यात आला. या दिवस तीन दिवस भागवत होतं, कीर्तन होतं आणि सगळेजण मोठ्या उत्साहाने भाग घेतात.
आणि ह्या ज्या मॅडम बोलल्या त्या सोळा मंदिराची सेवा करताय.
प्रत्येक जण करतं.
नाही, या पुन्हा यांच्यामुळे मंदिर आहे.
नाही नाही, तसं काही नाही.